मुलींनाच का मोफत शिक्षण, मुलांना का नाही या विषयावरती आमदारांकडे निवेदन देऊन विद्यार्थी मुलांचे साकडे. मुलीप्रमाणे मुलांनाही मोफत शिक्षण देण्यात यावे अशा प्रकारची मागणी धरत मुले विद्यार्थ्यांनी माननीय आमदार साहेब चंदूभाऊ यावलकर यांच्याकडे निवेदन देऊन साकडे घातले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सरकारकडून मुलींना मोफत शिक्षण दिल्या जात, मात्र आर्थिकदृष्ट्या दुर्बल गरीब गरजू विद्यार्थी मुले देखील शिक्षणापासून वंचित राहू लागले आहेत. त्यामुळे त्यांनाही मुलींसारखी शैक्षणिक मदत मिळणे अनिवार्य असल्याने शिक्षण हा मुलामुलींचा मूलभूत हक्क आहे, मग तो मुलगा असो वा मुलगी. त्यामुळे आपण शासन दरबारी मुलीप्रमाणे मुलांनाही शैक्षणिक सर्व योजनांचा लाभ मिळावा व इतर सुविधा पुरवाव्यात अशी मागणी शासन दरबारी करावी, जेणेकरून शिक्षणात लिंग निरपेक्ष समानता निर्माण होईल. ही मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस परिमल बेले व इतर सहकारी मित्र साहिल दापूरकर, सिद्धांत निंबोरकर, सार्थक उमरकर, चैतन्य देवते, अथर्व फडणवीस, हरी साबळे, मोहित गुडदे, पुष्कर गुडदे यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे.